शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, हे जे पाहू शकतात का, हे कापसाचं शेत आहे. आणि आपण मजुराच्या अभावी आपल्यापाशी आऊत बैल आहे, तर त्या कारणाने आपण काय केलेलं आहे, कापसाचं अंतर 4 बाय 4 दोन्ही बाजूनी एक 2.5 फुटाची पाच चालाव असं अंतर केलेलं आहे. पण तत्पूर्वी काय झालं तर माहिती का, मे महिना लागल्यापासून 15 मेच्या पुढं पावसाने सुरुवात केली. ते धावपळ धावपळ जीवाची, पाऊस तर काय नाही, पण साटके सुटके यायचे जायचे यायचे जायचे, मग त्यांनी बरीच गडबड केली. मग गडबड केल्याच्या नंतर आजूबाजूच्या शिवारामध्ये सर्व शेतकरी बंधूंनी ह्यांनी लावलं म्हणून आपण बी लावलं. योगायोग चांगले असे निसर्गाचे, आपण लावल्याच्या नंतर त्याच्यावर एक सटकारा पेंटवालता पडला. जे त्याच्यावर सांगतो पुन्हा तुम्हाला नाही म्हणता, अक्षरशः आज बी पाऊस नाही. आज मी व्हिडिओ बनवायला लागलो आहे. आज एक पावसाचा सटकारा आलता, पण तो सटकारा असा होता की अंग बी भिजून आणि ह्या जमिनीला काय व्हायला लागले, काहीच होत नाही. तर आपण असा विचार ठरविला होता की जे सुरुवातीला अगोदर जे पाऊस पडत होते का, त्या पावसामध्ये आपण दोन पाळ्या घातल्या, कारण मोठा पाऊस पडाय ना, त्या घोळाघोळामध्ये एक पाळी घातली. एक पाळी घातल्याच्या नंतर बारीक भैरा केन आहे बघा इकडे आपल्या जमिनीवर, तर ते केना तर आहे तसा चिटकाला बरं का. चिटकाल्याच्या नंतर हे बघा, हे भैरा केन आहे. तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंट करून सांगा. आमच्याकडे ह्याला भैरा केना म्हणते. मग ते गवत चिटकालं, गवत चिटकाल्याच्या नंतर मग काय केलं आपण, दुसरी पाळी घातली. दुसरी पाळी घातल्याच्या नंतर रेगाटी ओढली. रेगाटी ओढल्याच्या नंतर मग हे सगळे सर्व शेतकरी बंधू लावायले म्हणून आपण बी लावलं. लावल्याच्या नंतर पाऊस झाला, पेंडवालता पाऊस झाल्याच्या नंतर बघू शकता अतिशय म्हणजे 85-90% उगवण शक्ती झालेली. आणि उगवण शक्ती झाल्यानंतर त्याच्यावर पाऊसच नाही, पाऊसच नाही तर त्याची तूट बी लावून घेतली आपण. हे बघा इथं तूट उगाली, ही इथं पाहू शकता. तर तूट उगाल्याच्या नंतर हे जे टोपण आहे का, हे टोपण पडायला ह्याला वल कमी पडायली, म्हणजे वल कमी पडायली मग याचा अर्थ झाडाची ताकद कमी पडायली. तर हे टोपण पडायला सध्या त्याला बळ नाही, अशी अवस्था झालेली. आणि तण तुम्ही बघू शकता, तर तणाने अगदी रान गज भरलेलं आहे. हे जे गवत आहे का, हे गवत इकडे ह्याला हागऱ्याचा घोळ म्हणते. तर पूर्ण गवत हेच आहे, हागऱ्याचा घोळ आहे. ह्या बघा हे कुंदीर आहे. तर आपण असं ठरविलं होतं की ह्याला पाळीच घालायची नाही, कारण कशामुळं पाऊसच नाही आणि पाळी घालून काय उपयोग आहे, कारण हे रान पूर्णपणे ढास आहे, ढास रान आहे. आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हा मग थोडं रान निबर येईन आणि आपण पाळी घालू. आपल्यापाशी घरचे बैल आहेत, आवत आहे, सर्व साधन आहे. पण काय झालं, अचानक आपला विचार बदलला. कारण कशामुळं की आता तुम्ही बघू शकतात वातावरण तयार व्हायलंय, आभाळ यायलंय, हे व्हायलंय.
जर काय पाऊस जर लागून राहिला, ह्या 4-2 दिवसामध्ये पाऊस येईन अशी इच्छा, जर पाऊस लागून राहिला तर पाऊस थांबणारच नाही बरं का. आणि मग हे जे गवत आहे का, ह्या गवताला आपलं जुन्या माणसं म्हणायचे बघा, याजाला झोप नसती, तसं या तणाला बी झोप नसती. बघता बघता हे तण आहे का, एक 4-2 दिवसात पाऊस पडला आणि पावसात जर वापसा नाही झाला आणि 10-12 दिवस गेले की इतीत होईन. इतीत झाल्याच्या नंतर मागून येऊन ह्याची बराबरी करीन. कशाची? आपल्या मुख्य पिकाची. मुख्य पीक म्हणजे कापूस आणि तुरीची. आणि पुन्हा आपल्याला येड्यावानी होईन म्हणून चौकड आजूबाजूच्या पूर्णपणे शेतकरी बांधवांनी पाळ्या घातल्या तर आपण बी पाळी घालायला सुरुवात केली. आपणच सगळ्याच्या मागं राहिलो. कारण कशामुळं एकदा पाऊस लागून राहिला की मग वापसा व्हायचा नाही, वापसा झाला नाही की आपल्याला पाळी घालायला का पुन्हा वेळ भेटायचा नाही आणि पुन्हा आपल्याला बी सुधारायचं नाही बरं का. तर हे करत असताना आज मला एक आठवलं, समजा ही तुम्हाला माहिती सांगावं. तर हे कापूस म्हणजे बिना पाळीचा अगोदरचा कापूस आणि पाळी घातल्याच्या नंतर ह्याच कापसाची काय कंडिशन दिसायली बरं का, ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी. आणि इथली इथंच आहे बरं का. आता हे दुपारची सुट्टी झाली, ती सुट्टी झाल्याच्या नंतर आपले आवतावाले बांधव आवत चुकण्यासाठी घेऊन यायले. तर हे बिन पाळीचं रान, पाळीचं रान कसं दिसतंय मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो बरं का. हे बघा, हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, पूर्ण रान अगोदरच आपण दोन पाळ्या घालून ढास केलेलं आहे. ढास केल्याच्या नंतर पाळी घेतली, पाळी घेतल्याच्या नंतर काहीच राहिलं नाही बघा. उन्हाचा झटका अधूनमधून पडत आहे, त्या उन्हाच्या झटक्यामध्ये तण बी अगदी बारीक होतं. ह्या बघा, बघू शकतात, इतकी माती अशी मोकळी माती झालेली. आणि ह्याच्या खाली ओल आहे बघा, हे जे रान आहे का ओल आहे, पक्षी आपल्या जमिनीमध्ये वरची ओल नाही, खाली ओल आहे, पूर्ण झालेलं आहे. आता एकेरी पाळीमध्येच पूर्णपणे रान काळं झालेलं आहे. काळं होऊनची होऊन कापूस बी चांगला दिसायला, अशा बी काकऱ्या दिसत्यात, अशा बी काकऱ्या दिसत्यात. आणि इकडे जर बघायला गेलात का अशा बी काकऱ्या दिसत्यात. म्हणजे कापूस अतिशय चांगला आहे. आणि अगोदरचं तुम्हाला दाखवलं त्या रानामध्ये तसं होतं, तर गवताचा काटा निघला आहे. आणि असं जी पाळी हाणायची का त्याला मात्र आपण एक पाऊस पडल्यानंतरच हाणणार आहे. तर तत्पूर्वी हे जवळपास 90% तणमुक्त रान झालेलं आहे, राहिलं 10-15%. तर ते पाऊस पडल्यानंतर आपण नक्की पाळी घालणार आहेत बरं का. तर शेतकरी बंधूंनो, असे काही काही निर्णय जरी समजा आपण ठाम जरी असले तर वेळेनुसार निसर्गाची हालचाल बघून अगर आपल्या मनाला काय वाटतंय असा विचार करून हे कामं शेतीचे पार पाडावं लागत आहेत. कारण निसर्गाचा कवा काय होईल म्हणून सांगता येत नाही. राहिला प्रश्न पावसाचा, एकाच तासामध्ये चौकड पाणीच पाणी होईन बरं का. शेवटी निसर्गालाच काळजी आणि निसर्गच परमेश्वर आहे बरं का. तर शेतकरी बंधूंनो, मला काय सांगायचं होतं तुमच्या लक्षात आलंच असन. थांबतो आता, लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. राम राम.